नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास सर. नवीन नवीन अपडेट फक्त विकास सर. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अशी एक नवीन अपडेट, अशी एक माहिती घेऊन आलो आहे जी तुमच्यासाठी जीवनासाठी प्रेरणा देणारी आहे. आपल्यासोबत आहेत संदीप कड सर.
नमस्कार.
ज्यांनी आपला प्रवास, शालेय प्रवास, ग्रामीण खेड्यापाड्यातून आलेला प्रवास आणि त्यांनी आपल्या भारतीय सेनेमध्ये केलेला प्रवास, अत्यंत कठीण परिस्थितीतून आपली एक उभारी घेणारा, प्रेरणा देणारं असं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. आज असेच आमची एक अ, चालता बोलता गाठभेट झाली. तसे आमचे खूप अ, जुने संबंध, आमचे स्नेही, आमचे अक्षरशः अ, प्रेरणास्थान म्हणून त्यांना आम्ही गणलं जातो असे आपले सर. मी त्यांना विचारू शकतो की त्यांचा प्रवास कशा स्वरूपाचा झाला, त्यांनी आत्तापर्यंत काय केलं आणि आत्ता काय करतायत. सर, आमच्या विद्यार्थ्यांसाठी थोडीफार तुम्ही प्रेरणा देणार असं काहीतरी प्रवास काय आहे तो तुम्ही निश्चित सांगू शकता.
नक्कीच. अ, चांभारलेणी टॉपवरती मला माझे सहकारी भेटलेले अ, विकी भाऊ, जे नाशिक सक्सेस डिफेन्स अकॅडमीचे प्र प्रशिक्षक आहेत, फिटनेस ट्रेनर आहेत आणि त्यांचं स- मार्गदर्शन मी बघतो त्यांच्या इंस्टावरती व्हिडिओ वगैरे आणि चांगलं मार्गदर्शन करत आहे. माझा प्रवास मी भारतीय सेनेमध्ये एकवीस ऑगस्ट दोन हजार साली सुरू केला होता आणि माझी सेवानिवृत्ती सप्टेंबर दोन हजार चोवीसला झालेली आहे आणि माझा जो कार्यकाल आहे हा टोटली चोवीस वर्षाचा होता. तर विकी चोवीस वर्ष.
चोवीस वर्ष?
तर विकी भाऊ मला कधी पण इकडं ट्रॅकिंगला आल्यानंतर चांभारलेणीला भेटत असतात, त्यांना विचारतो अकॅडमीच्या हालचाली वगैरे, त्या तसंच त्यांचं जे शिकवण्याची अ, रीतिरिवाज आहे चांगला आहे मुलांना आणि ग्रामीण भागातील खेड्या खेड्यातील मुलांसाठी चांगली अकॅडमी आहे आणि मोफत प्रशिक्षण आहे आणि यां- यांची स्तंभावरती एक लॅब पण सुरू झालेली आहे, तिचा पण तुम्ही फाय फायदा घेऊ शकता.
मोफत प्रशिक्षण देतात.
विकास सरांना संदीप भाऊ कड यांना भेटून जो आनंद झाला आहे तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला स्पष्टपणे जाणवतो आहे आणि त्या आनंदाच्या पाठीमागे ग्रामीण भागातल्या तरुणाला जे काही पोलीस भरतीचं आणि सैन्य भरतीचं आकर्षण आहे आणि ते आकर्षण पुढे जाऊन वर्दीत रूपांतर होण्यासाठी संदीप भाऊंसारखे मार्गदर्शक या नवीन तरुणाईला मिळणं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. संदीप भाऊंनी एवढ्यात सांगितलं आहे की माझा प्रवास हा गाव खेड्यातून झाला आहे, तर त्यावेळेचा स्ट्रगल, चोवीस वर्षापूर्वीचा स्ट्रगल आणि आत्ताचा स्ट्रगल आणि आत्ताच्या तरुणाने काय करावं हे प्लीज संदीप भाऊंनी आम्हाला सांगावं.
माझा प्रवास एकवीस ऑगस्ट दोन हजार साली सुरू झाला होता, जो भारतीय सेनेमध्ये मी अ, सेवारत झालो. कार्यकाल माझा एक वर्ष ट्रेनिंग करून मी पहिलीच माझी पोस्टिंग जे अँड के इथे झालेली होती. तर जे अँड केमध्ये माझा तीन वर्षाचा कार्यकाल होता. त्याच्यानंतर रुटीन वाईज पोस्टिंग होत राहिल्या आणि शेवटची पोस्टिंग पण माझी कुपवाडा येथेच झालेली आहे, जे जिथून मी रिटायर झालेलो आहे. आणि माझा जो प्रवास आहे, मी एकदम खेडेगावातून आलेलो आहे, दिंडोरी भागातला आहे मी. आणि जर कोणाला असं काही फोर्सबद्दल काही माहिती पाहिजे हवी असेल तर मी नक्कीच कोणत्या पण संस्थेत येऊन, या अकॅडमीमध्ये येऊन मार्गदर्शन करू शकतो. आणि कुणाला कोणत्या जर संस्थेत जायचं असेल, एन डी ए म्हणा, पोलीसमध्ये म्हणा, तर मी आपलं मार्गदर्शन करू शकतो.
आता आता आपल्यासोबत जे विकास सर आहेत ते पण हेच काम करत आहेत, हे मौलिक आणि वैश्विक कार्य करत आहेत.
धन्यवाद सर.
एक तरुणाला त्याच्या हाताला रोजगार देणं ही फार मोठी गोष्ट आहे. विकास सरांच्या या कार्याला आपण काय शुभेच्छा द्याल?
विकास सरांचं जे कार्य आहे, विकास सरांनी एक मार्गदर्शन करताय मुलांना, जे फ्री फिटनेस ट्रेनिंग देत आहे, त्यांचं एक कौतुक करावं असं कमीच आहे. तर ज्या मुलांना, जे गरजू मुलं आहेत, ज्यांना फोर्समध्ये जाण्याची इच्छा आहे, त्यांनी विकी सरांच्या संपर्कात येऊन आणि चांगलं मार्गदर्शन घ्यावे. भरपूर असे मुलं असतात की त्यांची फीज व फीज भरण्याची आपली परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नसती, तर विकी सर जे कार्य करताय त्यांच्या कार्याला सलाम आहे आपला.
धन्यवाद.
विकास सर, आता आपली जोडगोळी या ठिकाणी चामरलेणीला भेटलेली आहे. एक जण आपले सैन्याची सेवा देऊन आलेले आहेत आणि एक तरुणाईला त्या सैन्याच्या सेवेकडे घेऊन जात आहेत. तर आपण दोघं मिळून काय करू इच्छितात असं मी विकी विकी सरांना विचारतो, विकास सरांना विचारतो.
सर, अ, निश्चितच हा खूप छान प्रश्न आहे, कारण की जो तरुण युवा वर्ग आहे आता सध्या आणि अट्रॅक्शन आणि स्वप्न याच्यामध्ये खूप फरक आहे. आकर्षण आणि स्वप्न, स्वप्न हे उघड्या डोळ्याने बघितलं जातं, आकर्षण हे फक्त झोपेत असताना दिसलं जातं. त्या पद्धतीने जर तुम्हाला वर्दी रिलेटेड किंवा पोलीस भरती, आर्मी भरती, एन डी ए जसंच एस एस सी जे डीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि वेळोवेळी आमच्या संपर्कात राहा. जय जय महाराष्ट्र.
जय हिंद,
कॅमेरामॅन जगदीश सरांसोबत मी विकास सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.